नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे डब्ल्यू डीचा प्रभाव आता पुढे सरकू लागला असून त्याचा परिणाम आपल्याला देशातील हवामानावर दिसू लागला आहे समोरील लोकग्रह छायाचित्रामध्ये आपण बघत आहोत की उत्तर भारतातील डब्ल्यू डी आता बऱ्यापैकी पूर्वेला सरकला आहे बंगाल चोपसागराच्या दक्षिण टोकाला थोडं पावसाचं वातावरण तयार होऊ लागलं आहे त्याचा काही प्रभाव वाढतो काही आपण बघणार आहोत आज आपण बघतो की डब्ल्यू डीचा प्रभाव बऱ्यापैकी पूर्वेला सरकला आहे सात तारखेपासून जवळपास दहा तारखेपर्यंत पावसाची उघडीप राहणार आहे परंतु विदर्भातील पावसासंदर्भातला जे पे मॉडेलचा अंदाज अजून कायम आहे विदर्भामध्ये पावसाची शक्यता अकरा तारखेलाही जे फेस मॉडेलने व्यक्त केली आहे नंतर हे वातावरण पूर्णत मध्य प्रदेश विदर्भ छत्तीसगड असं राहणार आहे साधारणपणे चौदा तारखेला याचं रूपांतर उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीमध्ये होईल आणि उत्तर प्रदेश दिल्ली पंजाब हरियाणा उत्तराखंड या राज्यांमध्ये मुसळधार पाऊस होईल पंधरा तारखेला पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे यामध्ये गडचिरोली गोंदिया लातूर आणि धाराशिव या काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे तर याचा नेमकी परिणाम होईल का हे आपण पुढे बघत जाणार आहोत आपल्याला माहितीच आहे की प्रत्येक मॉडेलचा अंदाज हा वेगळा असतो आणि जेव्हा अनेक मॉडेल एखादा अंदाज देतात तेव्हा त्याच्यात ते साम्य निर्माण होतं त्यामुळे आपण मॉडेल बेस अंदाज आणि बहुतांश मॉडेलचा समावेश आपल्या अंदाजामध्ये करतो इ सी मॉडेलमध्ये आपण बघतो भारतातील डब्ल्यू डीचा प्रभाव कमी झाला आहे आपण बघतो या मॉडेलने म्हणजे एस एम डब्ल्यू एफ मॉडेलने अकरा तारखेला विदर्भात पावसाची शक्यता वर्तवली आहे ती पण केवळ चंद्रपूर गडचिरोली वर्धा नागपूर भंडारा गोंदिया या जिल्ह्यात ती शक्यता आहे काही प्रमाणात हे वातावरण बारा तारखेला असणार आहे तेरा तारखेला हे वातावरण थोडं उत्तरेकडे सरकतं आहे त्यावेळेस वेळेस नवीन डब्ल्यू देखील भारताच्या दिशेने सरकतो आहे आपण चौदा तारखेला बघतो की उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीमध्ये या कमी दाबाचं रूपांतर होईल ई सी एम डब्ल्यू एफ मात्र डब्ल्यू डीचा प्रभाव पंधरा तारखेला संपण्याची शक्यता वर्तवली आहे दहा तारखेला वातावरणात बदल होतो आहे बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारे महाराष्ट्राच्या दिशेने सरकताना दिसत आहेत आणि त्यामुळे अकरा बारा तारखेला महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत त्यामुळे आपण त्या संदर्भातला सखोल अंदाज बघतो जवळपास हे वातावरण पंधरा तारखेपर्यंत राहील असा अनेक मॉडेल अंदाज दाखवत आहेत तर आपण या मॉडेलचा अंदाज देखील बघणार आहोत कारण हे ए सी एम डब्ल्यू एफ मॉडेल आहे ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलनुसार नेहमीच आपला अंदाज बरोबर आलेला आहे विदर्भासहित मध्य महाराष्ट्रातील पावसासंदर्भातील अंदाज अजून कायम आहे आपण हा अंदाज दहा तारखेपासून पुढे पाहणार आहोत समोर बघतो आहोत की बंगालच्या उपसागरामधून वारे भूभागाच्या दिशेने सरकत आहेत त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पावसाची स्थिती निर्माण होणार आहे साधारण दहा तारखेलाच ही स्थिती निर्माण होईल असा अंदाज आहे यामध्ये सुरुवातीला गडचिरोलीचे काही तालुके चंद्रपूर जिल्ह्याचे काही तालुके भंडारा आणि गोंदियाचे काही उ दक्षिणेकडील तालुके, तालुके यामध्ये हे वातावरण निर्माण होईल नंतर अकरा तारखेला याचा प्रभाव थोडा गारपिटीच्या स्वरूपात वाढण्याची शक्यता आहे त्यामुळे आपण बघतो वर्धा आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये गारपीट आणि वादळी पावसाची शक्यता आहे आपण बघतो अमरावती आणि पुसद या भागात किंवा नागपूरच्या काही भागामध्ये देखील या पावसाचा प्रभाव असणार आहे नागपूर भंडारा गोंदिया वर्धा चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये याचा मुख्य प्रभाव असण्याची शक्यता आहे आपण काल बघितलं होतं की अकोला वासी हिंगोलीपर्यंत याचा प्रभाव पडेल किंवा नांदेडपर्यंत परंतु आज मात्र तो प्रभाव दाखवला जात नाही जवळपास पंधरा तारखेपर्यंत हे वातावरण राहणार आहे परंतु उत्तर भारतामध्ये त्याचा प्रभाव राहणार आहे महाराष्ट्रात मात्र याचा फार प्रभाव पडेल असं वाटत नाही केवळ पूर्व विदर्भात याचा प्रभाव असणार आहे त्यामुळे महाराष्ट्रातील इतर भागातील शेतकऱ्यांनी या अवकाळी पावसाविषयी फार चिंता करण्याची गरज नाही जी एफ एस मॉडेलने जवळपास महाराष्ट्रामध्ये पंधरा तारखेला देखील पावसाचा अंदाज दिला आहे परंतु ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलने तो मान्य केलेला नाही आपण थोडा जी एफ एस मॉडेलचा अंदाज जर बघितला तर महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये ढगाळ परिस्थिती पावसाचा अंदाज आहे परंतु आपण ई सी एम डब्ल्यू मॉडेलच्या अंदाजावर जास्त विश्वास करतो